elon musk म्हणतो, वीस वर्षांनी सगळ्यांच्या नोकऱ्या संपणार आहेत. आज भारतात आणि आपल्या शेजारी देशांमध्ये जेनझीमध्ये राग, फ्रस्ट्रेशन्स आणि एन्झायटी ही वाढत चालली आहे. कारण एकच, जॉब नाहीत. The economic टाइम्सच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये युथ अनएम्प्लॉयमेंट सतरा पॉईंट सहा टक्के आहे, चीन सोळा पॉईंट पाच टक्के, इंडोनेशिया सतरा पॉईंट तीन टक्के आणि अमेरिका फक्त दहा पॉईंट पाच टक्के आहे. म्हणजेच डिग्री आहे, स्किल पण आहे, पण काम नाही. आणि याच वेळी इलॉन मस्क म्हणतो, वीस वर्षांनी नोकरी महत्वाची राहणारच नाही, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळं काही करू शकतो. तर बिल गेट्सचा इशारा याहूनही अधिक गंभीर आहे. तो म्हणतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स फक्त शिकणं पुरेसं नाही, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळ्यात आधी एंट्री लेवलचे जॉब संपवणार आहे. आणि हे भविष्यात नाही, तर हे आज घडतंय. दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेत जॉब कट्स हे एकशे चाळीस टक्क्यांनी वाढले. तर टेक सेक्टरमध्ये एक लाखाहून अधिक लोकांना कामावरून काढून टाकलं. मायक्रोसॉफ्ट, गुगल, अमेझॉन ए आय मुळे रिस्ट्रक्चरिंग करत आहेत. सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहितीये? एंट्री लेवल हायरिंग पंचवीस टक्क्यांनी कमी झाले आहे. म्हणजेच फ्रेशर्ससाठी दरवाजे कायमचे बंद. आजचा जॉब क्रायसिस हा तात्पुरता नाही, तर तो स्ट्रक्चरल आहे. ए आय हा माणसाची जागा घेत नाही, पण साधं काम करणाऱ्या माणसांची जागा नक्की घेत आहे. मग जेनझीने काय करायचं? जॉब सीकर नको, तर प्रॉब्लेम सॉल्वर बना. निर्णय, क्रिएटिव्हिटी आणि ह्युमन अंडरस्टँडिंग हे स्किल्स डेव्हलप करा. डिग्रीपेक्षा प्रूफ ऑफ वर्क, सर्टिफिकेट नाही. पोर्टफोलिओ, प्रोजेक्ट्स, रिअल रिझल्ट्स दाखवा. एकच स्किल नाही, तर स्किल स्टॅक तयार करा. उदाहरणार्थ design, marketing, A I plus domain knowledge, tech आणि कम्युनिकेशन स्किल्स. सुरुवातीला पैसे नाही, तर अर्ली लर्निंग महत्वाचे आहे. पहिले दोन तीन वर्ष मी किती कमवतोय यापेक्षा किती शिकतोय हे पहा. ए आय हा तुमची नोकरी घेणार नाही, पण ए आय वापरता येणारा माणूस ए आय न वापरणाऱ्या माणसाची नोकरी नक्की घेईल. असा कंटेंट पाहण्यासाठी चॅनलला Subscribe करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण फ्युचर येत नाहीये, तो आधीच आलाय.